नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आहे आपली भोगी. भोगीच्या निमित्ताने आज मी बनवणार आहे शेंग सोलाना. सोलाण्यासाठी जे काही पदार्थ लागणार आहेत ते मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. त्यात बघू शकता वाटाणा, हरभरा, शेंगदाणे, पावट्याचे दाणे, अजून वालीची शेंग, गाजर, वांग, आणखीन भरपूर काही ह्यात आहे. तर ह्याचे आपण शेंगा शेंग सोलाना बनवणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला भोगीच्या आणि संक्रांतीच्या शुभेच्छा. तर आपण बनवायला चालू करूया. गरम झालेला आहे. सर्वप्रथम आपण त्यात आता जिरी आणि मोहरी टाकून घेऊया. चांगली तडतडल्यानंतर लगेच आपल्याला ही ही लगेच आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. ही शेंग सोलाना वाटणाचा म्हणजे वाटण तयार करून बनवणार आहे. तर मी वाटण पण तयार केलेलं आहे, कांदे आणि खोबऱ्याचं वाटण तयार केलेलं आहे. त्या वाटण्यापासून आपण हे शेंग सोलाना बनवणार आहे. बघू शकता मी भाजी टाकून घेतलेले आहे. आपण दोन मिनिटं याच्यावर झाकण लावून ठेवूया. कांदा आणि लसणाचे आपलं कांदा आणि खोबऱ्याची वाटण काढून घेतलेलं आहे. या वाटणापासून आपण आज शेंग सोलाना बनवणार आहे. तर बघू शकता आपण हे शेंग सोलाना चांगला वापरून घेतलेला आहे. दोन मिनिटं आपण ह्याला हलवून घेऊया. हलवल्यानंतर ना आपल्याला हे वाटण घालायचं आहे यात. तर बघू शकता हे मी वाटण आता ह्यात टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघा मी मसाला चांगला एकजीव करून घेतलेला आहे या शेंग सोलाण्यात. आता आपण यात टाकून घेऊया मसाले. आपले घरी तयार केलेला काळा मसाला आहे, हा तयार केलेला मसाला आपण टाकून घेऊया. थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं मीठ हे आता हलवून घेऊया सगळं. तर आपल्यात एक म्हण पण आहे, तर ती म्हण मी सांगत आहे तुम्हाला, जो ना खाये भोगी ओ सदा रोगी. कशासाठी म्हणलेलं असतं, भोगीच्या दिवशी आपण शेंग सोलाना करायचं आणि सर्व घरातल्यांनी एकाही व्यक्तीने तर विसरायचं नाही. तर आता बघू शकता आपला शेंग सोलाना चांगला शिजलेला दिसतोय आपल्याला. आपण ह्या शेंग सोलाना लपटपीत असा केलेला आहे. मोकळा गेल्या वेळेस आपण मोकळा असा सुटसुटीत केला होता, ह्या वेळेस थोडंसं आपण पाणी टाकलेलं आहे. आणि बघू शकता आपला शेंग सोलाना चांगला शिजून शिजलेला आपण आहे. तर ह्या भोगीचं कारण म्हणजे इंद्रदेवांनी ना पृथ्वीला एक प्रार्थना केली होती की आपल्या धरती मात म्हणजे आपल्या मातीत जे पीक उगवतं ते पीक असे काळून काळ चालले पाहिजे, आपले पीक भरभराट व्हावी त्या पिकांसाठी आणि पीक कमी न पडो यासाठी आपल्या इंद्रदेवानी पृथ्वीला धरती मातेला प्रार्थना केली होती या भोगी दिवशी, म्हणून आपण भोगी साजरा करतो. आणि ते कारण म्हणजे या शेंग सोलाण्यात जे आपण पदार्थ घालतो ते आपल्याकडे थंडी वगैरे जास्त वाढते आणि ह्या शेंग सोलाण्यात एकदम गरम पदार्थ म्हणजे गरम हे वाटाणा, शेंगदाणे, हरभरे हे गरम पदार्थ आहेत, हे खाल्ल्यावर मुळे आपल्या शरीरातली उष्णता थोडीशी आणखीन वाढावी म्हणून हे भोगी आपण शेंग सोलाना तयार करतो आणि त्या दिवशी सकाळ संध्याकाळ भोगी च्या दिवशी आपण शेंग सोलाना खातो.
आणि त्याचबरोबर भाकरी, जो बाजरीची भाकरी आणि त्याच्यावरती तीळ लावलेली पण भाकरी खातो, त्यात पण उष्णता भरपूर असते. म्हणून ही भोगी दिवशी आपण शेंगसोलाना करतो आणि सगळेजण मिळून खातो. शेंगसोलाना आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी हे खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता आणखीन जास्त वाढते, त्यामुळे आपल्याला थंडी थोडीशी कमी जाणवते. त्यामुळे आज भोगीच्या दिवशी शेंगसोलाना खाल्ला जातो. आपण ना ही भाजी चांगली शिजलेली आहे, लपतपीत पण झालेली आहे. म्हटलं तीळ पण आपण ह्यात टाकून घेणार आहे. तिळात पण उष्णता जास्त असते, भाकरीला पण लावणार आहे आणि भाजीत पण टाकणार आहे. भाजीत पण टाकल्यामुळे चांगला स्वाद येतो, त्यामुळे मी तीळ पण टाकून घेतलेला आहे भाजीत. आणि आपण आता ह्याला असंच झाकण लावून ठेवूया. तर मित्रांनो, माझी भाजी जर शेंगसोलाण्याची आवडली असेल तर पटकन जाऊन तुम्ही पण बनवून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि ही भाजी तुम्ही पण बनवून खा. या आज भोगीच्या निमित्ताने आपल्याला शेंगसोलाना खायला भेटतो. तर आता मी भाजी भाकरी करून घेणार आहे. तर बघू शकता मी बाजरीची भाकरी लावून करून पण घेतलेली आहे आणि त्यावर तीळ पण टाकलेला आहे. आता मी ही भाकरी उचलून तव्यावर टाकणार आहे आणि त्यानंतर ना त्या पलटी झाल्यावर त्यावर पण तीळ लावणार आहे. बघू शकता मी भाकरी लावून टाकून घेतलेली आहे आणि ह्याच्यावर पण आपण तीळ लावून दोन्ही साईडने तीळ लावायचं आहे आपल्याला. थोडंसं असं दाबायचं आहे याला, म्हणजे आपण ह्याच्यावर पाणी पण लावणार आहे ना, पाणी लावून घेऊया. तर बघू शकता आपली बाजरीची भाकरी आणि तीळ लावून एकदम तयार आहे. तर पटकन जाऊन तुम्ही पण आज भोगी तयार करा शेंगसोलाना आणि बाजरीची भाकरी आणि तुम्ही पण खा. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता भाकरी आणि भाजी पण तयार झालेली आहे माझी. आता मी देवाला नैवेद्य दाखवते आणि आम्ही पण खाऊन घेतो. तुम्हाला पण आवडली असेल ही recipe तर पटकन जाऊन भोगीची शेंगसोलाना आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी करा आणि तुम्ही पण खा. आणि जर माझे हे recipe आवडली असेल तर माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा.